भाजपचे 16 नगरसेवक हे ठाकरे गटाच्या वाटेवर असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 7 जुलैला Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये या नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. दरम्यान भाजपच्या राजू शिंदे यांच्यासोबत संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी डॉक्टर माधव सावरगावे यांनी, पाहूयात.
छत्रपती संभाजीनगर विधानसभा मतदारसंघाची तयारी करणारे राजू शिंदे आपल्यासोबत आहेत. ते 7 जुलै रोजी Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये उद्धव सेनेमध्ये सहभागी होत आहेत, प्रवेश करतायत.
साधं पश्चिमच्या आमदारांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं किंवा पदाधिकाऱ्याचं आभारसुद्धा मानलं नाही किंवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामुळं इतके 95,000 मतदान मिळाले आणि त्यांनी एक ट्विट केलं होतं की आम्ही मोठा भाऊ. भारतीय जनता पार्टीच्या ताकदीवर तुम्ही 7 खासदार निवडून आले आणि तुम्ही म्हणता आम्ही मोठा भाऊ. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला हे जिवारी लागलेलं आहे आणि विधानसभेला सुद्धा त्यांचं जर काम करायचं असेल, येणाऱ्या निवडणूक प्रत्येक निवडणुकीला जर शिंदे गटाचं किंवा शिंदे सेनेचंच काम करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये राहून उपयोग काय मग? अशी जनतेची आता जनतेला कळायला लागलं की तुम्ही जे काम करताय ते शिंदे गटासाठी करताय, तुम्ही भारतीय जनता पार्टीसाठी करत नाही. म्हणून आता जनतेचा असं मागणी आहे की आता तुम्ही जर समजा तुम्हाला आमचे प्रश्न मांडायचे असतील तर तुम्ही उद्धव साहेबाच्या उद्धव सेनेमध्ये शिवसेनेमध्ये गेलं पाहिजे.